मी योगिता दर्शन चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष मुंबईच्या वतीने बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख मेळावा आणि पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस भाजप मुंबईचे अध्यक्ष आमदार माननीय श्री अमित साटमजी यांच्या मार्गदर्शनाचा लाभ मिळाला. त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकांसाठी रणनीती, संघटन बळकटीकरण आणि मतदारांशी थेट संवाद यावर सविस्तर चर्चा केली. सर्व कार्यकर्त्यांनी भ्रष्टाचाराच्या रावणाचे दहन करून पारदर्शक, जबाबदार आणि विकासाभिमुख मुंबईची पुनर्निर्मिती करण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. मुंबईकरांचा आवाज बनून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याची आणि महायुतीचे शासन पुन्हा स्थापन करण्याची प्रतिज्ञा त्यांनी केली.